हाय युट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? बरे आहात का? श्री स्वामी समर्थ सर्वांना.
घरातच नटले असतात.
चला आज आपण बनवूया वांग्याचं भरीत. तुम्हाला रेसिपी दाखवते.
झालेलं आहे.
हे बघा, आपण पाच वांगे घेतलेत, चार मोठे एक छोटा.
मी मिक्स करायचे आहेत.
हे बघा, कढई ठेवली आता गॅसवर. आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ.
तिखट पाणी बनवण्यासाठी पुदिन्याची आणि कोथिंबीरची चटणी बनवली होती, ती यामध्ये टाकते. मी फ्रीजमध्ये ठेवली होती कारण की पुदिना लगेच काळा पडतो. घट्ट झाली होती.
तीन चमचे तेल टाकले.
हे बघा, मी लगेच फ्रीजरमध्ये ठेवली होती म्हणून बरं झालेलं आहे. आता लगेच काळी पडली.
आपण तेल चांगलं गरम करून घेऊ.
आता यामध्ये मी टाकते काळं मीठ, काळी मिरी पावडर अर्धा छोटा चमचा आणि मी पाणीपुरी मसाला आणलेला आहे बादशाहचा. आता तुम्हाला सुहाना
तेल गरम झाले आपण वांगे टाकून घेऊ. मी वांगे पहिलेच धुवून ठेवले होते.
पाणीपुरी मसाला अर्धा चमचा टाकला आहे.
हे बघा,
हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये मी घेते अर्धा लिंबू ठेवायची,
आपण वांगे चांगले तेलामध्ये परतून घेऊ सगळ्या साईडने.
पाणी बनवतो आणि त्यामध्ये पुदिना आहे तर त्यामध्ये बर्फ हा टाकायचा.
बघा, आपल्या वांग्याला सगळीकडून तेल लागले. आता वांग वांगे आता आपण वाफेवर वाफून घेऊ. आदनं मधनं आपण त्याला पलटत राहू, पूर्ण वांगे शिजून घेऊ तेलामध्ये. हे बघा, आता आपण अधूनमधून वांगे हलवत होतो, हलवून घेतले. हे बघा, असे वांग्याचा कलर आलाय. अजून थोडे शिजायचे बाकी आहे. आपण याला अजून एक वाफ काढून घेऊ. हे बघा, आपले वांगे शिजत आलेत. आपण एक वाफ काढून घेऊ अजून. बंद. आपले वांगे चांगले शिजून झाले बघा. गॅस बंद करून घेतलाय. आता आपण वांगे थंड करायला काढून घेऊ. वांगे काढून घेऊ. हे बघा, आता वांगे सगळे काढून घेतलेत. आता भरतासाठी काय काय सामान लागणार आहे ते बघून घेऊ. हे बघा, दोन कांदे घेतलेत, एक टमाटा, कोथिंबीर, जिरं, लसूण, हिरवी मिरची, हळद आणि लाल तिखट कापून घेऊ. तोपर्यंत आपले वांगे थंड होते. आपण आता कांदे कापून घेऊ. कोणा कोणाला वांग्याचं भरीत आवडतंय त्यांनी कमेंट करून सांगा मला. आमच्याकडे तर वांग्याचं भरीत सगळ्यांना आवडतं. बघा, आता आपण टमाटे पण कापून घेतलेत. आम्ही एकच घेतलं टमाटा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कम जादा करू शकता. हे बघा, आपले टमाटे पण कापून झालेत. आपण मिरच्या उभ्या कापून घेणार आहोत.
बघा कढई पण ठेवली आहे वरती गरम व्हायला. आपण कांदा टाकून घेऊ. बघा मी वांगे शिजायला टाकले ते मला वीस मिनिटं पूर्ण वांगे शिजायला लागलेत. हे बघा आम्ही तोपर्यंत चपात्या पण करून घेतल्या वांगे शिजूस्तोवर. बघा आमच्या चपात्या, आम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या चपात्या खातो. बघा आपलं वांग पण शिजून झालंय. आपण जिरं टाकायचं विसरलो होतो तेलामध्ये. बघा आता जिरं कांदा सांगतेच मी तळून घेते सगळं. आपण कांदा चांगला लाल झाला तोस्तोवर परतून घेऊ. आता वांगे थंड झाले तर आपले आता आपण बघू वांग कुठं खराब आहे का काय. आपले वांगे काय एक पण वांग खराब नाही निघले. बघा सगळे वांगे फोडून बघितले, एक पण खराब नाही. बघा आपला तवर कांदा पण तळून झालाय. आपण टमाटर टाकून घेऊ. टमाटर पण चांगलं परतून घेऊ. आपला कांदा टमाटर दोन्ही पण चांगलं तळून झालंय. आता मी थोडंसं हा लसूण ठेचून घेतलेला आहे. ठेचून घेतला. आता लसूण टाकून घेतला ठेचलेला. आता आपण यात हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. हिरव्या मिरच्या पण चांगलं तळून घेऊ.
तो बात तो तुम्हारी बहन तो बढ़ जाएगी ना?
आपलं कांदा टमाटर दोन्ही तळून झाले चांगला. आता आपण त्यात एक चमच लाल तिखट टाकू. आम्ही कमी तिखट खातो म्हणून एक चमच टाकलं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. कारण की वांग्याचं भरीत जेवढं तिखट राहील तेवढं चांगलं आहे. तिखट चरचरीत केलं तरच खाऊ वाटतं. बघा मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं. सगळे मसाले परतले, आपण त्यात आता वांग टाकून घेऊ. हे बघा आता आपलं भरीत झालं, आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
मेरे पिताजी भी यही काम किया करते थे और जब नाइनटीन नाइंटी टू में आग लगी उसमें उनका मृत्यु हुआ था। अब काम के तौर पे नौकरी मुझे मिलनी चाहिए।
बघा आपलं आता भरीत पूर्ण बनवून झालं. बघा आपलं भरीत रेडी झालंय. आता आपण टेस्ट करून बघू.
उस बार मुझे नौकरी इसलिए नहीं मिली क्योंकि मेरे पिताजी मरने के वक्त आठ मिनट लेट थे, लेकिन इस बार मैं डेथ सर्टिफिकेट साथ लाया और हेड ऑफिस में भी एक कॉपी भेजा हूँ।
भरीत एक नंबर झालंय, बनवून बघा. लहान मोठ्याला भरीत आवडतं, कारण की लहान मोठ्याचं वांग म्हणजे एकदम आवडती डिश. मी जसं बनवलं तसं तुम्ही बनवून बघा.
आपको मेरी हालत का अंदाजा नहीं, इसलिए आप ऐसे बोल रहे हैं।
जर आवडलं तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
गाँव भर में तो कुत्ते बिल्ली से भी उधार ले चुका हूँ, काम तो वापस नहीं जा सकता सर। इस बार अगर आपने मेरी मदद।